एक, दोन आणि तीन. साहिल, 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 साहिल. अरे,
आता तुझं नाव.
ये तयार.
हा, एक, दोन, तीन.
Na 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 na.
ताई,
हम्म.
कसला एवढा अभ्यास करतेस?
अभ्यास कसला रे? ती कोल्हापूरजवळ जमीन घ्यायची आहे ना, तिचे कागदपत्र आहेत, जरा नीट वाचून ठेवत होते. ते धनंजय वाकडे यायचेत भेटायला, त्यांच्याशी पुढची बोलणी करायची आहे, थोडा ॲडव्हान्सही द्यायचा आहे. म्हटलं सगळे नियम अटी नीट वाचून ठेवूया, म्हणजे कसं त्यांच्याशी बोलताना गोंधळ नाही उडणार.
<laughs> कमाल आहे ताई. म्हणजे ज्या गोष्टीची माहिती आम्हाला मॅनेजमेंटचं शिक्षण घेतल्यानंतर मिळाली तीच माहिती तुला मॅनेजमेंटचं शिक्षण न घेता सुद्धा माहिती आहे. <laughs>
एखादी गोष्ट मनापासून करायची असली ना की माणूस तिच्या मागे हात धुवून लागतोच लागतो. कुठल्याही मार्गाने आपल्याला हवी ती गोष्ट मिळवतो आणि आपल्याला हवी ती गोष्ट मिळवण्याचे योग्य प्रयत्न म्हणजेच मॅनेजमेंट. मग त्यासाठी वेगळं शिक्षण काय करायचं? आपले हे जे नावाजलेले मोठमोठे उद्योगपती असतात त्यांच्याकडे असतं मॅनेजमेंटचं शिक्षण? त्यांच्याकडे काय असतं सांग? त्यांच्या कामावरची निष्ठा, श्रद्धा, जिद्द.
अरे हो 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 हो, व्यक्तिमत्व विकासाचं शिबिरच घ्यायला सुरुवात केलीस तू माझी. <laughs> बरं ताई, एक विचारायचं होतं, ते वाकडे जेव्हा भेटायला येणार तेव्हा मी तिथं असण्याची गरज आहे का? म्हणजे तुलाही मदत होईल आणि माझीही भेट होईल.
नाही रे, तशी काही गरज नाही वाटत. मी सगळी कागदपत्र वाचली आहेत आणि हा व्यवहार नीट कळतोय मला. त्यातूनही काही लागलं तर मी सांगेनच तुला, पण आत्ता मी सगळं सांभाळेन.
बरं तर मी जाऊन विसर्जनाची तयारी करतो. तुझं काम आटोपलं की तू पण ये.